नवापूर पोलिसांनी अवैध दारूचा साठा केला जप्त. नवापूर पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाने दिनांक 15 ऑगस्ट रोजी दुपारी 12 वाजून 30 मिनिटाच्या सुमारास नवापूर तालुक्यातील डोकारे गावात संदीप शंकर वळवी यांचे राहत्या घराजवळ मोकळ्या जागेत उभी असलेली एक टोयोटा इनोव्हा कंपनीची पांढऱ्या रंगाची विना नंबर प्लेट असलेली मोटरगाडी, महिंद्रा बोलेरो कंपनीची पांढऱ्या रंगाची मोटरगाडी क्रमांक MH 6 BG 5097 यावर छापा टाकून कायदेशीर कारवाई केली असता सदर दोन्ही मोटार गाडीमध्ये सुमारे 7,46,292 रुपये किमतीची विदेशी दारू बियर तसेच 15 लाख रुपये किमतीचे वर नमूद दोन्ही वाहने, 5,000 रुपये किमतीचा एक अँड्रॉइड मोबाईल फोन असा एकूण 22,51,292 रुपये किमतीचा एकूण मुद्देमाल मिळून आल्याने सदर मुद्देमाल हा गुन्ह्याचे तपासकामी दोन पंचांचे समक्ष जागीच जप्त करण्यात आलेला आहे. सदर घटनेबाबत पोलीस शिपाई 797 समाधान शिवाजी केंद्रे, नेमणूक नवापूर पोलीस ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून नवापूर पोलीस ठाणे गुन्हे रजिस्टर नंबर 453/2024, महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 65E 83, 86, 108 अन्वये गुन्हा दाखल झाला. सदर कारवाई माननीय श्रवण दत्त एस, पोलीस अधीक्षक नंदुरबार, माननीय निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक नंदुरबार, माननीय संजय महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार नंदुरबार यांच्या मार्गदर्शनानुसार नवापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस उपनिरीक्षक विशाल सोनवणे, पोलीस हवालदार दिनेश कुमार, सुभाषचंद्र वसुले, अमोल जाधव, पोलीस शिपाई रमेश पावरा, गजानन रामटेके, दीपक पाटील, किशोर वळवी, समाधान केंद्रे यांच्या पथकाने केली आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.